विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळूनही मुख्यमंत्रिपदावरून शिवसेना आणि भाजप यांच्यात निर्माण झालेला दुरावा अखेर संपुष्टात आला असून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात दिलजमाई झाली आहे. वाद संपला आहे, संवाद सुरू, फडणवीस आणि शिंदे यांच्यात अर्धा तास चर्चा. दिल्लीत अमित शहा यांच्याकडे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात एकत्रित चर्चा झाली होती. त्यानंतर मुंबईत आलेले शिंदे लगोलग गावाकडे रवाना झाल्यामुळे दोन्ही पक्षांमधील तणाव वाढल्याचे संकेत मिळाले होते. मात्र तब्बल 5 दिवसांनंतर दोन्ही नेत्यांची ही पहिलीच भेट पार पडल्यामुळे तणावाचे सावट मावळले असून शपथविधीला एक दिवस राहिला असताना सत्तास्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. फडणवीस यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांची बैठक घेतली. शिंदे यांनी या बैठकीत सर्व आमदारांना सूचना केल्याची माहिती आहे. तसेच सत्तेचे वाटप, मंत्रिपद याबाबत भाजप पक्ष नेतृत्व खासकरून अमित शहा यांच्या आदेशाने सूचनेनुसार होत आहे. आपल्यातील काही लोकांना संधी मिळेल, काहींना मिळणार नाही. पक्ष म्हणून आपल्याला मजबूत राहावे लागेल. काही जुन्या आणि काही नव्या चेहऱ्यांना नव्या सरकारमध्ये समावेश होईल, याची माहिती एकनाथजी शिंदे यांनी दिली. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद.